वैजापूर ते श्रीरामपूर रस्त्याचे 105 कोटींच्या आर्थिक तरतुदीतून रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आले होते. दरम्यान शेतकऱ्यांनी त्यांच्या वाढीव शेतजमीन भूसंपादनाचा मोबदला हातात पडल्याशिवाय काम करू न देण्याची आक्रमक भूमिका शनिवारी सकाळी खंबाळा फाटा येथे आंदोलन करत घेतली. आमच्या जमिनीची नवीन भूसंपादन कायद्यान्वये मोबदला आम्हाला मिळावा, त्यानंतर रस्त्याचे काम कंत्राटदारांनी सुरू करावे अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांकडून करण्यात आली. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार 2024 या वर्षात विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी श्रीरामपूर रस्त्याचे 20 किलोमीटर कामासाठी 105 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या कामातील 20 किलोमीटर अंतरासाठी रस्ते विकास विभागाने तयार केलेल्या विकास आराखड्यात पूर्वीचा 33 फूट रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आले. मात्र रस्ते विकास विभागाने शेतकऱ्यांना त्यांच्या वाढीव जमिनीचा मोबदला कसा मिळणार आणि कोण देणार याचा कोणताही विचार न करता रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी शनिवारी सकाळी खंबाळा फाटा येथे रस्त्याचे काम बंद पाडले. यावेळी खंबाळा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच बाबासाहेब लांडे, मराठा सेवक प्रशांत सदाफळ, बाजार समितीचे संचालक प्रशांत त्रिभुवन, पंचायत समितीचे सदस्य राहुल लांडे, माजी सरपंच डॉक्टर बाबासाहेब इंगळे, शिवाजी लांडे, वेणुनाथ इंगळे, अमोल गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने शेतकऱ्यांची पूर्वसंमती न घेता रस्त्याचे काम सुरू केले. या संदर्भात न्यायालयात आम्ही याचिका दाखल करू, शेतकऱ्यांना वाढीव मोबदला मिळावा यासाठी प्रयत्नशील असल्याची प्रतिक्रिया प्रसंगी माजी सरपंच बाबासाहेब लांडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. तर राज्य सरकारने 2024 वर्षात वैजापूर श्रीरामपूर या कायम दुर्लक्षित रस्त्याचे रुंदीकरण व मजबूतीकरण कामासाठी 105 कोटींचा आर्थिक निधी मंजूर केला. पूर्वीचा 33 फूट रस्त्याचे रुंदीकरण आराखडा रस्ते विकास विभागाने केला आहे. मात्र रस्ता रुंद करताना शेतकऱ्यांची वाढीव जमिनीचा भूसंपादन मोबदला अदा करण्याचा विसर प्रशासनाला पडला, ज्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली, अशी प्रतिक्रिया बाजार समितीचे संचालक प्रशांत त्रिभुवन यांनी प्रसंगी माध्यमांना दिली आहे.
जमिनीचा मोबदला, जमिनीचा मोबदला, हक्काचा मोबदला.